एक मला याचंच आश्चर्य वाटलं की हे सगळ्या प्रकारामध्ये वस्तुस्थिती न जाणून घेता जे काही बातम्या प्रसारित होत आहेत त्याचं एक म्हणजे मला तो वास्तव समजून घेण्याची गरज आहे तर हे प्रकरण आता नाही दोन हजार चार सालापासून प्रकरण सुरू आहे आणि दोन हजार चौदामध्ये आमचे काही इतर आमचे काही मित्र आहेत त्यांनी संबंधी जाणीवपूर्वक काही विरोधी भाष निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला दोन हजार चार नंतर चौदासाठी मला वाटतं या सगळ्या न्यायालयाच्या सुनावणी झालेली आहे ह्या प्रकरणाची सगळ्या न्यायालयाचे निर्णय त्यांच्या विरोधात गेलेले आहे आणि शेवटचा जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्यामध्ये तर जो चौकशी अधिकारी नेमला होता मुंबई उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालयात औरंगाबाद खंडपीठानं तर मला वाटतं तो निर्णय दोन हजार एकोणीसला हे जे पिटिशनर आहेत ज्यांनी आज आमच्या आरोप केले आहेत त्यांचे सगळे जे काही सहकारी आहेत त्यांनी एकोणतीस अकराला ला त्यावेळेस चौकशी समिती नेमलेली त्यांचा आग्रह असतो औरंगाबाद खंडपीठानं तर तो अहवाल यांनी सर्वोच्च स्वीकारला काय म्हणलं सर्वोच्च न्यायालयाने टू द अबो ऑर्डर द स्टेट हॅज फाईल्ड अडिशनल डॉक्युमेंट वेर इन द इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर हॅज फाईल्ड रिपोर्ट इंडिकेटिंग दॅट नो क्रिमिनल केस इज मेट तुम्ही कोण म्हणताय मी म्हणत नाही इन व्ह्यू ऑफ द अबाउट दिस पिटिशन हॅज बिकम इन फेक्च्युअस स्पेशली पिटिशन इज अकॉर्ड की ॲज हॅज बिकम इन फुक्च्युअस क्लिअर कट ऑर्डर दोन हजार एकवीस साली सुप्रीम कोर्टाने दिली या विषयामध्ये त्याच्यामध्ये एकच आहे की त्यांचा आग्रह होता की आम्हाला यासाठी पुन्हा पुन्हा म्हणजे त्याचं रिव्ह्यू सुद्धा सुप्रीम कोर्टाने पिटीशन हलव केलं नाही सगळ्यात महत्वाचं या की यामध्ये मला सांगायला पाहिजे की जो सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता याच्यामध्ये त्यानुसार आमच्या दृष्टीने त्याच वेळी प्रकरण संपलेलं होतं आता परत ज्या राहत्याच्या ज्युनिअर माझ्या फर्स्ट क्लासने त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाची लिबर्टी घेऊन हो, की तुम्ही एकशे छप्पन तीसचा जो अधिकार तो जी एम एफसीचा आहे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिकडे जा असं डायरेक्शन नव्हतं तर हे त्यांनी मुळातच पहिल्यांदा ती पण सुरुवात करायला पाहिजे होती पण ते शेवटी गेले बरं हाताच्या जे एम एफ सीने ऑर्डर केली की इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल त्यांनी एफ आय आर नोंदवा कारण कोणती इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी एफ आय आर ते राहता कोर्टाची ऑर्डर मान्य उच्च न्यायालयाने रद्द केली मग हे त्याच्याबरोबर उच्च सर्वोच्च न्यायालयात गेले परत आता मूळ सर्वोच्च न्यायालयाचा पहिलाच निर्णय जो होता की ते पहिलं पिढीश कारणासून डिस्मिस केलेला आहे ठीक आहे शिप्पन अधिकार अधिकारी कोर्टाचा आहे त्यांनी त्या ठिकाणी एफ आय आर दाखल करावं परंतु इतकं क्लिअर सुप्रीम कोर्टामध्ये म्हटलेलं आहे स्पष्टपणे वाचून दाखवतो की तुमच्या समोर आलं नाही कापूस तुम्ही घेऊन जा नंतर की हवेवर वी मेड इट क्लिअर दॅट वी आर नॉट इनक्लाइंड टू सी एनिथिंग ऑन द मेरिट ऑफ द केस ॲज इट फॉर द कन्सर्न विस्टिगेशन टू कंडक्ट अ फेर अँड प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन असं म्हटलं त्यांनी पण काय म्हटलं त्यांनी शेवटी वी मेक इट क्लिअर दॅट नो करू स्टेप शॅल बी टेकन अगेन्स्ट बोथ द अॅक्युज पर्सन्स अँड द प्रपोज पर्सन सुप्रीम कोर्ट कन्फ्युन्ज आहे सगळ्या गोष्टीला पण आता एक छप्पन तीनचा मुद्दा होता म्हणून त्यांनी अदर सुप्रीम कन्व्युन्ज असतात त्यांनी गुन्हा दाखल करणं सांगितलं असतं एफ आय दाखल करणं म्हणजे काय त्याच्यामध्ये घ्यायचं नाही जामीन घ्यायचं नाही इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी टेक्निकल इशू आहे की इन्व्हेस्टिगेशन एफ आय आर केलं होतं त्यामुळे एफ आय आर दाखल केलेलं आहे असं की यापूर्वी हे सगळं त्या त्या वेळेच्या वेळी निवडणूक आली की आमची मेंढळी तयार होातावरण तयार करायचं कारण या निवडणुकीत यश कधी मिळालं नाही त्यामुळे निवडणूक आल्या माझी कारखान्याची निवडणूक आली असं वातावरण तयार करायचं माझी विधानसभेची निवडणूक आली की असं काहीतरी पिटिशन दाखल करायचं त्याचा तो एक प्रकारचा धंदा झालेला आहे खरं म्हणजे माध्यमांनी जे काही लिहिलं आहे ते दाखवलं आहे विषय पाडणार दणका आणि अडचणी वाढणार आता आम्हाला काय कोणाचा दणका असल्याचं कारण नाही आमच्या अनेक लोकांना दणके बसलेल्या आहेत त्याच्या मला वाटतं ते वैफल्य कुठे सगळं चालू आहे त्याच्यापेक्षा वेळ काही नाही आहे आम्हीला कुठं अडचणीच आहे आम्हाला कुठे चिंता करण्याचं कारण आहे जिथं मान्य सर्वोच्च न्यायालयानेच चिट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ठीक आहे इन्क्वायरी परत होईल जे काही इन्क्वायरीमध्ये समोर येईल त्याला मी सामोरं जातो ते आज ते सुरू आहे दोन हजार चौदापासून तर तुम्ही पाहिला रोज काही ना काही पिटिशन आहे त्यामुळे नवीन काही नाही ज्यावेळेस माध्यमांनी सुद्धा थोडा माझी अपेक्षा होती आणि आपल्याला विनंती की सगळं करण्यापूर्वी सुप्रीम कोर्ट ही ऑर्डर त्याच्यावर ते आधारित आमच्यावर आरोप करत आहेत ते ऑर्डर देखील तुम्हाला दाखवायला पाहिजे की त्या ऑर्डरमध्ये काय म्हटलंय जर आम्ही काही के गुन्हा केला असेल तर सुप्रीम कोर्ट कधी कधीच म्हटलं नसतं की नऊ पूर्वी अशोस पिटेशन त्याचा अर्थ काय एकोणीसचा रिपोर्ट याच मुद्द्यावर सुप्रीम कोर्टाने घातले ऑफिस होत त्यामुळे रिपोर्ट स्वीकारले ऑफिसर मला वाटतं की आपण सगळ्यांनी ते आणि त्यामुळे जे काही सुप्रीम कोर्टाचे दोन्ही निकाल एकोणीसशे आणि तेवीस ची चोवीसच्या पंचवीसशे ऑर्डर आहे तुम्ही आता महत्वा देतो मी वाचून घ्या तुम्ही तुमचं स्वतंत्र एकदा काय ते त्याच्यामध्ये आपलं बरोबर आहे पण जिल्हा सूत्र नाही जे एम एफ सी जे आहे कोर्टाचं त्याच्यामध्ये काय की एकशे छप्पन तीनचा जो ऍक्ट आहे ना तो त्याला ओरॅडिंग पार सुप्रीम कोर्टात नाही आहे तो जे एम एफसी त्याच्यावर कारवाई आदेश देऊ शकते आता ते फक्त ऑर्डर रिस्ट्यूअर केली सुप्रीम कोर्टाने त्यांची इन्व्हेस्टिगेशन करा परत इन्व्हेस्टिगेशन होईल परत काय त्यांना मला मांडायचं ते मांडावं पण दुर्दैवानं ज्यांचा जनाधार नाही आहे ज्यांना काही कुठला आता आठ वेळा या मतदारसंघातील जनतेने मला निवडून दिलं मोठ्या पत्र देखील निवडून दिलं आता अशा लोकांनी किती आरोप केले रे काही जनतेचं काय यानं जनतेचं विश्वास संपादन नाही करता या लोकांना आरोप करणाऱ्यांनी आता कारखान्याच्या सभासद म्हणजे मूळ ज्या विषयावरचे आरोप करतात त्यासाठी ते लाभार्थी नाही त्यांचा उचल नाही कारखान्याला किंवा ज्या योजनेवरचे आरोप योजनेत ते लाभार्थी नाही फक्त राजकीयदृष्ट्या मला वाटतं त्यांचे बोलवते धनी वेगळेच आहे परंतु असं की शेवटी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कारखान्याच्या त्यानंतर ह्या चौदा चार नंतर चार निवडणुका झाल्या कारखान्याच्या त्यातल्या तिन्ही वेळा कारखान्या निवडणूक बिनविरोध झाला मग एवढे विकखान्याच्या सभासदराविषयी या आस्था वाटत होती लोकही जाऊन ज्यांचे जर्माजून नाही मागायचं ना की हा ब्रॉड झाला चुकीचं घडलं वाईट घडलं कारण त्यांना माहिती आहे जनता त्यांना धारा दुपं करत नाही लोकांना त्यांच्यावर विश्वास नाही निवडणूक लढवायचे नाही आपल्याला ती घालून बसावं लागेल की भीती आहे आणि मग आमच्यावर असे बेदल आरोप करायचे शिखलपे करायची सार्वजनिक मग आम्ही काम करतो आहे मला काही त्याचं ठीक आहे प्रत्येकाला अधिकार आहे राजकीय आरोहित आरोप हेतू आरोप करण्याचा वास्तव फक्त तुमच्यावर मांडण्याचा तुम प्रयत्न केलेला आहे तो तुमच्यासमोर आहे त्याच्यावर आता तुम्ही निर्णय करायचा मग ते संजय राऊत ठिकाणी पत्रात चाळायची काळजी घ्यावी आमचं काही ते पक्ष भरा त्याबद्दल काही बोलायच नाही आणि ते सुषमानदारी प्रत्येकाचं त्यांना काहीतरी सूट माझं नाव घेतल्याशिवाय आणि अशी काही बोलल्याशिवाय त्यांना त्यांनाही प्रसिद्धी मिळत नाही ना जसं आपल्या हे सगळे विरोधकांनी जे आता संबंध हे जे उडाळ कुपाळ रचलेलं आहे आमचं नाव घेतल्याशिवाय त्यांनाही प्रसिद्धी नाही तसं ह्या लोकांना वाटतं पण त्याच्यावर चिंता करत नाही असे जे आमचं कारभार स्वच्छ आहे जे केलं ते जनतेसमोर आहे त्याच्यावर आमच्या सभासदांसमोर ते मांडून झालेले अनेक वेळा त्याच्यावर विधानसभेच्या वे निवडणुकीत चर्चा झाली कारखान्याच्या निवडणुकी विरोधात झाल्या मी म्हटलं धाडूस होत नाही कधी एक लोकांपुढं जाण्याचं आय थिंक दॅट इज मेन ऑफ द मॅटर फक्त की सुप्रीम कोर्ट या दोन्ही जे ऑर्डर आहेत त्यांनी तुमच्यापासून लपवून ठेवत असं माध्यमाकडून जे वास्तव समोर दिलं नाही ते आता तुमच्यावर मी मांडण्याचा प्रयत्न केला